नमस्कार शेतकरी मित्रांनो, <clears throat> मी ऋषिकेश शिरकर, krushi_with_rushi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो, जर आता सध्याची स्थिती पाहिली तर सतत जे काय वातावरण आहे तर ते सतत बदलत आहे. कधी खूप साऱ्या प्रमाणात पाऊस पडत आहे, कधी खूप साऱ्या प्रमाणामध्ये उन्हाच्या झळ आपल्याला तिथे सोसावे लागत आहे. मग हा जो हवामान बदल आहे याच्यामुळे आपल्याला जे काय आपले फळपीक असेल किंवा जे भाजीपाला आहे तर याच्यामध्ये आपल्याला एक समस्या जाणवत आहे. तर ती कुठली आहे? तर ती जर समस्या म्हटलं तर ती समस्या जी आहे तर ते आहे करपा रोग किंवा आपण त्याला पनामा असेही म्हणतो. <clears throat> Basically जर पाहिलं तर हा रोग जो आहे तर तो <clears throat> एक बुरशीनाशक रोग आहे, फंगिसाइड्स आहे की जो आपल्याला ज्या फंगलच्या माध्यमातून आपल्याला झाडांवरती आलेला पाहायला मिळतो. तर हा रोग बेसिकली आपला जो बाग आहे किंवा जे फळभाज्या आहेत तर याच्यावरती कशा पद्धतीने येतो आणि तो ओळखायचा कसा, तर ते आज आपण या व्हिडिओमधनं पाहणार आहे. तर बेसिकली जर पाहिलं तर हा रोग जो आहे <clears throat> तर तो तुम्हाला सांगितलं की तो बुरशीजन्य रोग आहे. तर तो जो काय हवेतली आर्द्रता सातत्याने टिकून राहिल्यामुळे हा रोग आपल्याला आपल्या बागेमध्ये किंवा आपल्या फळभाज्यांमध्ये आलेला आपल्याला तिथे पाहायला मिळत असतो. जर तुम्ही पाहिलं तर हा रोग सतत जमिनीमध्ये राहिलेला ओलावा आणि <clears throat> जी काही जमिनीमध्ये पाण्याचा निचरा वगैरे होत नाही त्यामुळे हा रोग आपल्याला आपल्या बागेमध्ये किंवा भाजीपाल्यांमध्ये आलेला पाहायला मिळत असतो. सततचा ओलावा असेल किंवा जमिनीमध्ये पाणी न मुरणे किंवा पाणी साठून राहणे याच्यामुळे बऱ्याच वेळा काय होतं की जो काय आपला रूट झोन आहे तर तो पूर्णपणे आपल्याला तिथे डॅमेज झालेला पाहायला मिळतो. आणि रूट झोन जर डॅमेज झाला तर जे काय अन्नद्रव्य असतील किंवा जे काय पोषण तत्वे असतील तर त्या झाडांना तिथे प्रॉपर पद्धतीने मिळत नाहीत. मग जे काय अन्नद्रव्य असतील किंवा जे घटक असतील ते झाडांना प्रॉपर पद्धतीने न मिळाल्यामुळे झाडे आपल्याला तिथे खूप साऱ्या <clears throat> प्रमाणामध्ये स्ट्रेसमध्ये गेलेला पाहायला मिळतं किंवा झाडाची वाढ तिथे झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही. मग याच्यावरती जे काय बुरशीजन्य रोग आहेत तर ते खूप साऱ्या प्रमाणामध्ये झाडांवरती किंवा झाडांच्या मुळांवरती अटॅक करत असतात. त्यामुळे जो काही करपा रोग आहे तर तो आपल्याला तिथे झाडांवरती आलेला पाहायला मिळतो. मग हा रोग जो आहे तर तो आल्याच्या नंतर आपल्याला तो कशा पद्धतीने म्हणजे आपण त्याला कशा पद्धतीने ओळखू शकतो, तर जे काही पान आहे तर ते हा रोग जो आहे तर तो बुंद्याकडल्या साईडने आपल्याला शेंड्याकडे जाताना पाहायला मिळत असतो. मग हा रोग जर ओळखत असताना जे काही पान आहे तर त्या पान पिवळसर पद्धतीने पडल्याच्या नंतर जे काही इटकरी कलरचे त्याच्यावरती स्पॉट पडत जातात आणि तो स्पॉट हा सर्कल पद्धतीने असू शकतो किंवा काही वेळेस वेगवेगळ्या आकारामध्ये आपल्याला तिथे पाहायला मिळत असतो. ज्यावेळेस पान पिवळं पडून त्याच्यावरती वेगवेगळे स्पॉट ज्यावेळेस पडत असतात तर त्यावेळेस समजून जायचं की आपल्या प्लॉटवरती किंवा आपल्या पिकावरती करपा रोगाने हा अटॅक केलेला आहे. मग करपा रोग आला तर आपल्याला करपा रोग आल्याच्या नंतर आपण काय काळजी घेऊ शकतो किंवा आल्याच्या अगोदर ते थोड्याफार काळजी घेणं आपल्याला तिथे खूप महत्त्वाचं असतं. काही वेळा आपण साध्या पद्धतीने हे याला कंट्रोल करू शकतो, ते म्हणजे <clears throat> जे काय आपल्या रानामध्ये ओलावा टिकून राहतोय तर तो तर पाऊस असल्यामुळे कायम टिकून राहणारच आहे, पण जो काही पाणी वगैरे आपल्या प्लॉटमध्ये साचत आहे तर ते पूर्णपणे ड्रेन आउट करून देणं आपल्याला तिथे खूप महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस पूर्ण पाणी आपण प्लॉटच्या बाहेर काढू त्यावेळेस जी काही ओलावा टिकण्याची क्षमता जी आहे तर ती थोडेफार आपल्याला तिथे कमी झालेली पाहायला मिळते. मग हे आपण थोड्याफार प्रमाणामध्ये करू शकतो, पण याच्यावरती रासायनिक पद्धतीने आपण काही बुरशीनाशक किंवा कीटकनाशकचे यांचे कॉम्बिनेशन करून आपण जो काही करपा रोग आहे स्प्रेच्या माध्यमातून या ड्रिप ॲप्लिकेशन करून आपण तिथे थोड्याफार प्रमाणामध्ये याला कंट्रोल करू शकतो. मग रासायनिक पद्धतीने जर म्हणलं केमिकल कंपोजिशन जर वापरून यामध्ये जर <clears throat> control करायचं म्हणलं तर आपल्याला यामध्ये ड्रिप ॲप्लिकेशननी किंवा स्प्रेच्या माध्यमातून आपल्याला यामध्ये बुरशीनाशकांचा कीटकनाशकांचा वापर करणं तिथे आपल्याला खूप फायद्याचं पडू शकतो. मग याच्यामध्ये जर पाहिलं तर एक 4-5 प्रकारचे बुरशीनाशक तुम्हाला सांगतो, त्याचा वापर तुम्ही याचं स्प्रे किंवा ड्रिप ॲप्लिकेशनने नक्की वापर करा. यामध्ये पहिलं जर बघितलं तर यामध्ये नेटिव्ह आहे, त्याचं जे केमिकल कंपोजिशन किंवा टेक्निकल नेम आहे तर ते मी स्क्रीनवर मेन्शन करतो, ते तुम्ही पाहून घ्या. जे नेटिव्ह आहे तर त्याचं तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. त्याच्यावर क्लोरोपायरिफॉस किंवा जर तुमच्या याला जर फळ लागलेलं असेल तर इमिडाक्लोप्राइड हा कंटेंट असलेले कीटकनाशक तुम्ही तिथे वापरू शकता. नेटिव्ह हे बुरशीनाशक आहे आणि इमिडाक्लोप्राइड किंवा क्लोरोपायरिफॉस हे कीटकनाशक आहे. याचं तुम्ही कॉम्बिनेशन करून तुम्ही तुमच्या झाडांना सोडू शकता, ॲज अ ड्रिप ॲप्लिकेशन करू शकता किंवा स्प्रे करू शकता. याच्यामध्ये नेटिव्ह आहे, दुसरी गोष्ट म्हणजे साप आहे, बाविस्टीन आहे, ॲलाइट आहे किंवा रोको आहे. याचा ॲप्लिकेशन तुम्ही ॲज अ ड्रिप ॲप्लिकेशन किंवा याच्या स्प्रेच्या माध्यमातून करू शकता. त्याच्यासोबत तुम्हाला सांगितलंच की जर फळधारणा झाली नसेल किंवा फुलधारणा झाली नसेल तर तुम्ही क्लोरोफायरिफॉस हा कंटेंट असलेला तुम्ही कुठलेही कीटकनाशक वापरू शकता किंवा जर फुलधारणा किंवा फळधारणा जर तुमच्या प्लॉटमध्ये जर झालेली असेल तर तुम्ही इमिडाक्लोप्राइड हा कंटेंट असलेले कीटकनाशक तुम्ही तिथे वापरू शकता. याने काय होणार आहे, याचे जर स्प्रे घेतले तर तुमचा जो करपा आलेला आहे तर तो 1 ते 2 स्प्रेमध्ये चांगल्या पद्धतीने आपल्याला तिथे कंट्रोल झालेला आपल्याला तिथे पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हे जे आहे तर ते मी तुम्हाला कुठल्या पद्धतीचे कीटकनाशक किंवा कुठल्या पद्धतीचे फंगिसाइड्स वापरायचे, बुरशीनाशक वापरायचे तर हे मी सांगितलं. पण याचं प्रमाण जे वापरत असताना हे मी तुम्हाला 200 लिटर पाण्यासाठी सांगणार आहे. जे मी जे काही फंगिसाइड्स बुरशीनाशक सांगितले तर ते 200 लिटर पाण्यासाठी वापरत असताना आपल्याला 500 ग्रॅम तिथे आपल्याला बुरशीनाशक वापरायचे आहेत. आणि जे कीटकनाशक सांगितले त्याच्यामध्ये जर क्लोरोपायरिफॉस हा कंटेंट असलेले जे आहेत तर ते 250 ml हे आहे तर ते तुम्ही 200 लिटर पाण्यासाठी वापरू शकता. आणि जे इमिडाक्लोप्राइड आहे तर हे 200 ml जे आहे तर ते तुम्ही 250 लिटर 200 लिटर पाण्यासाठी ते तुम्ही वापरू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर चांगल्या पद्धतीने जर आवडली असेल तर शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.